अंबड येथील AA traders येथील लाखोंचा स्क्रॅप माल चोरी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार 10 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार AA traders नावाच्या स्क्रॅप भंगार दुकानावरून स्क्रॅप चोरी झाल्याचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी संशयितांची माहिती घेऊन तांत्रिक विश्लेषण करून पोलीस हवालदार गुलाब सोनार, मनोज परदेशी यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी आसिफ युसुफ पठाण जालना रोडवरील टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या कीर्ती ट्रान्सपोर्ट पार्किंगमध्ये सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. आरोपिताकडून विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 5 लाख रुपये रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेला आयशर ट्रक असा एकूण 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परमेश्वर दराडे, तांत्रिक विश्लेषण सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे मॅडम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.